सोलापूर जिल्हा परिषदेच्या सीईओ मनीषा आव्हाळे यांची पुण्याला बदली झाली आहे. कुलदीप जंगम हे नवे सीईओ असणार आहेत. सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांची पुण्याला पुणे स्मार्ट सिटी डेव्हलपमेंटच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदी बदली करण्यात आली आहे. कुलदीप जंगम यांची सोलापूर जिल्हा परिषदेच्या नवीन मुख्य कार्यकारी अधिकारी पदी नियुक्ती झाली आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी एकवीस जुलै दोन हजार तेवीसला आपला पदभार घेतला होता. त्यांचा सुद्धा केवळ तेरा महिन्यांचा अल्प कार्यकाळ राहिलेला आहे. आव्हाळे यांच्या काळात मुख्यालय दुरुस्ती, सुशोभीकरणावर भर देण्यात आला. यापूर्वी आव्हाळे यांनी उपविभागीय अधिकारी क्रमांक दोन या पदावर वर्ष दोन वर्ष कार्यभार पाहिलेला होता. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांना सोलापूर जिल्ह्यात तीन वर्ष सेवा पूर्ण झाल्यानं ही बदली झाल्याचं सांगण्यात येत आहे.
सोलापुरातील तथाकथित नामांकित उच्च महाविद्यालयास सोलापूर विद्यापीठाकडून शिक्षक मान्यता नाही, तरीही राजरोसपणे नियम डावलून महाविद्यालय सुरू. पहा सविस्तर वृत्तांत लवकरच आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर.